च्या चार पाच दिवसापूर्वी जे ॲक्सिडेंट झाले त्याच्यामध्ये तीन जण दगावले त्या संदर्भात नागरिकांचा रस्ता रोखा आंदोलन झाला आणि खरं रस्त्याची दुर्दशा झालेली आहे आणि बायपास लवकर व्हावा आणि त्यांचा मेंटेनन्स असती लाईट असेल संदर्भात आदरणीय पालकमंत्री कलेक्टर पोलीस डिपार्टमेंट पी डब्ल्यू नॅशनल आहे सर्व अधिकारी आर टी ओ सर्व होते आणि बऱ्यापैकी पालकमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहे कलेक्टर साहेब आम्ही सर्वांनी किंवा रस्ते लवकरच दुरुस्त करणारे बायपासचं लवकर यांनी मार्च आत करावा ॲपल्यूट करून द्यावं आणि जे ठेकेदार आहे दोन ॲक्सिडेंट झालेले वेगवेगळ्या भागात झालेले दोघी ठेकावरती गुन्हे दाखल करावे असं पोलीस निरीक्षकाला पालकमंत्र्यांनी भी सूचना केलेल्या आहे आणि ते लवकरच गुन्हे दाखल होतील असं आम्ही सगळ्यांना कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे भविष्यात आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून याची काळजी घेतो की लवकरात लवकर रस्ते कसे मेंटेनन्स होतील खड्डे कसे बुजले जातील तेवढा आम्ही शंभर टक्के काळजी घेणार